नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB today मध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आता आपण म्हाडाचे, पुणे म्हाडाचे अध्यक्ष सर्वे सर्वा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादांचा परिचय मी आधी करून देत नाही, वेळ घेत नाही. दादा 3 टर्म खासदार होते, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन होते आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचे 2 टर्म खासदार, तत्पूर्वी पूर्वीचा जुना खेड लोकसभा मतदारसंघाचेही ते खासदार होते. आतापर्यंतचा 30-35 वर्षाचा त्यांचा 40 वर्षाचा जवळपास राजकीय अनुभव आहे. आता दादा खासदार नसले तरी सुद्धा शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणूनच ते ट्रीट केले जातात. कारण का आजही साही तालुक्याचे लोक दादांशी कायम संपर्कात असतात. त्यांचा जनता दरबार आजही फुल असतो. त्यांचा संपर्क साही तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांशी, त्यांचं नेटवर्क ते अजूनही कायम आहे. आज आपण प्रामुख्याने म्हाडा संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, कारण पुणे म्हाडाचे अध्यक्ष ते झाल्यापासून तेव्हापासून म्हाडा जे ऍक्टिव्ह झालेली आहे, अधिक ऍक्टिव्ह झालेली आहे, त्या संदर्भात आपण दादांशी बोलणार आहोत. दादा, पुणे म्हाडाचे नवीन नवीन प्रोजेक्ट कोणकोणते तुमच्या आता मग तुम्ही मला वाटतं एक साधारण 1.5 वर्ष झाले, 1 वर्ष झाले फेब्रुवारीपासून.
एक वर्ष.
त्याच्यानंतर मला वाटतं बरेच 2-3 आतापर्यंत सोडती झालेले आहेत. आता नवीन कोणकोणते प्रोजेक्ट आहेत?
खरं म्हणजे आमचं मुख्य जबाबदारी म्हाडाची असते की गरिबांना परवडणारी घरं देणं. EWS economically weaker section असेल किंवा अत्यल्प उत्पन्न असणाऱ्यांना घरं उपलब्ध करून देणं आणि ती परवडणारी घरं उपलब्ध करून देणं हे म्हाडाचं प्रमुख वैशिष्ट्य.
weaker section, आर्थिक दुर्बल
पूर्वी महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड नावाची संस्था होती, त्याचं रूपांतर नंतरच्या काळात 60-70च्या दशकामध्ये म्हाडा म्हणून झालं. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, आपल्या भागामध्ये संत तुकाराम नगर असेल, पिंपरी चिंचवडमध्ये, पुण्यामध्ये मोठे बरेचसे लेआउट आहेत. त्या ठिकाणी पानशेत धरणचं पूर महापूर शहरामध्ये आलेला, त्यावेळेला बरंचसं पुणे विस्थापित झालं होतं आणि त्या ठिकाणी लोकांना जागा उपलब्ध करून दिल्या होत्या शासनानं. त्या जागा आज म्हाडाच्या मालकीच्या आहेत. त्यामध्ये लक्ष्मीनगर आहे, लोकमान्य नगर आहे, येरवडा आहे. येरवड्याला जवळजवळ 30 हेक्टरचं जागा आहे.
30 हेक्टर.
हो, गोखले नगर आहे. बऱ्याचशा ठिकाणी अशा म्हाडाच्या जागा आहेत की जिथं घरं आता पडकळीस आलेली आहे. आणि आमचं मुख्य उद्दिष्ट ते आहे की त्या जीर्ण अवस्थेत झालेल्या घरं नवीन बांधून देणं किंवा तिथं राहणाऱ्या रहिवाशांनी त्यांच्या पद्धतीनं रिडेव्हलपमेंट करणं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. बऱ्याचशा सोसायट्या स्वतःहून येतात आमच्याकडे की आम्ही रिडेव्हलपमेंट करतो आहे, तर त्यांना आम्ही मदत करतो, सहाय्य करतो.
अच्छा.
ही मुख्य काम आज आमचं आहे. त्याशिवाय 2018च्या नंतर राज्य सरकारने एक नवीन निर्णय घेतला की 10 लाख लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये, नगरपालिका, महानगरपालिका हद्दीमध्ये ज्या ठिकाणी बिल्डरचं कन्स्ट्रक्शन काम चालू आहे, ज्याची व्याप्ती 40,000 स्क्वेअर फीटाच्या वर असेल, त्या ठिकाणी 20% घरं ही म्हाडाला मोफत उपलब्ध करून द्यायची.
मोफत उपलब्ध.
हो, त्या बदल्यात आम्ही त्यांना काही FSI वगैरे या स्वरूपात त्यांचं मदत करत असतो आणि ती घरं आम्ही लॉटरीच्या मार्फत गरिबांना देतो आणि ती परवडणारी घरं असतात. अगदी पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोक्याच्या ठिकाणी, पुणे शहरामध्ये मोक्याच्या ठिकाणी 1 BHK flat साधारण 18, 20, 22 लाखापर्यंत मिळतो लोकांना. आजही ती परिस्थिती आहे. म्हणून लोकांचा विश्वास हा म्हाडाकडे आहे. येणाऱ्या 8 एक दिवसामध्ये आम्ही जवळजवळ 3,500-4,000 घरांची लॉटरी ही सोडत जाहीर करतोय, अपलोड करतोय. कदाचित आठवड्याभरामध्ये ते होईल आणि त्याच्यानंतर महिन्याभरामध्ये अर्ज मागवले जातील आणि त्याच्यानंतर लॉटरी जाहीर केली जाईल. ही अशा प्रकारची मी आल्यानंतर ही माझी तिसरी चौथी लॉटरी असेल, सोडत असेल.
छान.
त्याशिवाय बरेचसे आज खराडीसारख्या ठिकाणी जुने कामगार आहेत, विडी कामगारांची खूप मोठी वसाहत आहे. त्या वसाहतीमध्ये म्हाडाच्या जागेवर त्यांना पूर्वी 20-25 वर्षापूर्वी आपण त्यांना प्लॉट दिलेला आहे आणि मग त्यांनी त्यांची सोसायटी स्थापन करून बिल्डर निवडला, परंतु दुर्दैवानं 20 वर्षामध्ये तिथं ज्यांनी कामगारांनी, विडी कामगारांनी जर निवडलेला बिल्डर आहे त्यांनी अजून काम केले नाही, लोकांची फसवणूक झालेली आहे. अशा ठिकाणी आम्ही आता तिथून नवीन मार्ग करतो, हा म्हाडा मध्यस्थी करतो.
म्हाडा मध्यस्थी
अशी बरीचशी कामं आम्ही करतोय. त्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना, PMAY ही योजना गेल्या PMAY 1 या योजनेत खूप मोठं यश झालं, चांगल्या पद्धतीने लोकांना घरं मिळाली. आणि त्याच्यानंतरचा दुसरा टप्पा PMAY 2 हा केंद्र सरकारनं नव्यानं जाहीर केला आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 5 लाख 30 लाखाच्या आसपास काहीतरी घरं बांधतोय आम्ही. आणि त्यात सुरुवातीचा टप्पा म्हणून आम्ही 35,000 घरं बांधण्याचं ध्येय आम्हाला केंद्र सरकारनं पुणे जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे.
क्या बात, पुणे जिल्ह्यामध्ये.
पुणे जिल्ह्यामध्ये, त्यापैकी खेड तालुक्यामध्ये चाकणच्या जवळ असलेलं रोहकल, त्या ठिकाणी साधारण 40 एकरवर 8-9 हजार घरं बांधतोय.
हा हा हा
नेरे म्हणून मुळशी तालुक्यामध्ये.
अच्छा, नेरे जांभे जे आता महापालिकेत
म्हणजे हो, तिथं काही आम्ही घरं बांधतोय. अजून ती मला वाटतं 10 एकरच्या आसपास जागा आहे.
तिथे किती एकर आहे? अच्छा, हा हा
तर तिथं लोकांचा विरोध आहे, इथंही लोकांचा विरोध होता, परंतु सामंजस्यानं फक्त, कारण ती सरकारी जागेवर आम्हाला राज्य सरकारनं उद्दिष्ट दिलं आहे, कलेक्टरनं जागा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, कारण ती जागा कलेक्टरच्याच गायरान जागा या कलेक्टर जागा आहे, त्यामुळं त्याच्यावर आम्ही आमचा हा प्रकल्प उभा करतोय.
गायरान जागा आहे.
सोलापूरमध्ये म्हणजे माझ्या ह्या पुणे मंडळाकडे सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर आणि पुणे हे 5 जिल्हे ह्या पुणे मंडळाच्या अंतर्गत येतात.
कोल्हापूर.
सोलापूरमध्ये गेल्या महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि तिथले पालकमंत्री आणि आम्ही 1,500 घराच्या चाव्या लोकांना दिल्या.
क्या बात.
मोठा लेआउट आहे त्या ठिकाणी. तिथं सुद्धा प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून 12 लाख रुपयाची खर्च आलेला, परंतु तिथल्या कामगारांना 7.5 लाख रुपयात घर उपलब्ध करून दिलं.
हो, निम्म्या रेटवर जवळपास.
हो, तर अशी स्कीम, अशा नवीन नवीन स्कीम या ठिकाणी आपण राबवणार आहोत.
छान. ग्रामीण भागासाठी तुम्ही रोहकलचं एक सांगितलं, नेरेचं एक सांगितलं, म्हणजे पुणे जिल्ह्याचं.
हो.
पुणे जिल्ह्यामध्ये चाकण वगैरे हा जो पट्टा पाहिला तर कामगार वसाहत फार मोठ्या प्रमाणावर वाढते, बिल्डरची घरं त्यांना परवडत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये चाकण किंवा रांजणगाव हा संपूर्ण इंडस्ट्रियल बेल्ट, तळेगाव इथे कामगारांची येणारी वाढणारी संख्या लक्षात घेतात त्यांच्यासाठी स्वतंत्र अशा काही स्कीम वगैरे?
रोहकल हे चाकणला लागूनच आहे, अगदी शिवेवर आहे चाकणच्या. त्यामुळे तिथं 8,500-9,000 घरं बांधण्याचं उद्दिष्ट आहे. ती झाली की बऱ्याचशा लोकांचा तिथं कामगारांचा फ्लोटिंग पॉप्युलेशन आहे, त्यांचा तिथं प्रश्न सुटेल असं मला खात्री आहे.
अच्छा दादा, पिंपरी चिंचवडमध्ये संत तुकाराम नगरला रिडेव्हलपमेंटचा फार मोठा प्रोजेक्ट, 1001 घरांचा काहीतरी 941.
941.
पूर्वी म्हाडाने तिथं घरं त्यांना दिली, छोट्या छोट्या रूम होत्या फक्त. आता लोकांनी पुढे मागे बांधले, वरती बांधले. आता म्हाडा संपूर्ण तो प्रोजेक्ट हातात, नेमका काय प्रोजेक्ट आहे तो?
म्हाडा नाही, कोणी खाजगी डेव्हलपर आणि सगळ्या तिथल्या सोसायट्यातल्या सगळ्या गाळेधारकांशी एकजूट करून बिल्डर पुढे येईल आणि बिल्डरनं ती रहिवाशांना ऑफर द्यायची की किती घरं बांधणार आहे. आता माझ्या माहितीप्रमाणे 200 स्क्वेअर फीटाची घरं आहेत.
हो, बरोबर.
आणि बांधकाम ऍक्च्युअल झालं 1000 स्क्वेअर फीटाचं.
हा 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 हा
आता ते बिल्डरला परवडलं पाहिजे.
परवडलं पाहिजे.
200 स्क्वेअर फीटाच्या बदल्यात 1000 स्क्वेअर फीट घर देणं किंवा 1200 स्क्वेअर फीट घर हे कितपत परवडेल ते बिल्डरनं आणि तिथल्या रहिवाशांनी ठरवायचं.
मग म्हाडाचा रोल काय त्याच्यामध्ये?
म्हाडा आम्ही परमिशन देणार, NOC देणार.
अच्छा.
आणि त्या बदल्यात उरलेल्या जागेत, म्हणजे म्हाडाची जागा जवळजवळ 9 एकर आमची ती, 9 एकरमध्ये समजा टावर बिल्डिंग उभ्या केल्या तर त्या ठिकाणी उरलेल्या जागेत तिथल्या अम्युनिटीज, रस्ते किंवा काही पार्क किंवा अशा प्रकारच्या सुविधा दिल्यानंतर उरलेल्या जागेमध्ये आम्ही आमचा टावर तिथं उभा करणार.
हा हा सुविधा देता येतील. बरं.
हो, किंवा काही दुकानं उभी करणार किंवा असं काही.
म्हाडाचा फक्त म्हणजे त्याचा मेडिएटरचा रोल.
मेडिएटरच आहे आणि आम्ही ती वॉच डॉग म्हणून बघणार कोण चुकीचं करतंय, कोण काय करतंय, कारण लोकांचा विश्वास म्हाडावर आहे.
अच्छा. म्हाडावरती आहे प्रश्न.
हो.
आता तसाच प्रकार तो आहे तुमची मोरवाडीमधली संत ज्ञानेश्वर वसाहत जी पूर्वीची, त्याला मला वाटतं 25-30 वर्ष झाली, ते लोक सुद्धा रिडेव्हलपमेंटची मागणी करतात, त्याचा काय प्रस्ताव आहे?
हो, अजून आमच्याकडे आलेला नाही, पण बरेचसे लोकांच्या फायली यायला लागल्यात.
अच्छा. हां हां
पण आता काय नवीन रूल आलेला आहे राज्य सरकारनं, क्लस्टर डेव्हलपमेंट.
हां. अच्छा, बर
म्हणजे आता तुमची समजा 500 घरं आहेत, 500 घरांची एकच बिल्डर, एकच स्कीम तिथं राबवली जाईल.
बर.
पूर्वी काय व्हायचं की 40 सोसायटी आहेत, 50 सोसायटी आहेत, त्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्याप्रमाणे ते रिडेव्हलपमेंट करायचे.
हां हां.
आता त्याच्याऐवजी ह्या सरकारनं ठरवलं आहे की क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे सगळ्यांना एकत्रित घेऊन करावं, म्हणजे त्याचं लॉंग टर्म प्लॅनिंग करता येईल, रस्ते, बाकीच्या डेव्हलपमेंट गोष्टी, टाउनशिप, सगळ्या गोष्टी उपलब्ध राहून, म्हणून तो सरकारचा उद्देश आहे.
टाउनशिप सारखे थोडं. अच्छा. आता पुण्यामध्ये सुद्धा काही जुन्या चाळी वगैरे वगैरे आहेत, तर तुमच्याकडे प्रस्ताव येतात का तुम्ही <clears throat> त्यांना ऑफर करता?
नाही नाही, ते लोक स्वतःहून येतात. बऱ्याचशा ठिकाणी आता येरवडा किंवा लोकमान्य नगर, तिथं घरांची अवस्था इतकी वाईट झालेली आहे, म्हणजे 50-50 60-60 वर्ष जुनी घरं आहेत, 70 वर्ष जुनी घरं आहेत.
हां हां. वाईट, खरंय खरंय.
लोकमान्य नगर आणि येरवड्यामध्ये तरी भिंतीला झाडं उगवलीत, अशा प्रकारच्या अवस्था हा तशी आहेत.
हो हो हो. लोकमान्य नगरची अवस्था पाहिली तुम्ही.
मग अशा ठिकाणी मी काय करतो की ते लोक आलेले आहेत आमच्याकडं, आम्ही काही लोकांना परमिशन दिल्यात किंवा ठीक आहे आम्ही NOC दिलेली आहे लोकमान्य नगरमध्ये जवळजवळ 8-9 सोसायटीजना, पण सरकारच्या निर्णयामुळं त्यांचं काम रखडलेलं आहे.
बर
आम्ही त्यांच्याकडनं पैसे पण, आमचा जो हे असतो काय पेमेंट, ते आम्ही घेतलेले आहेत आणि त्यांना NOC दिल्यात, पण सरकारनं सांगितलं की नाही आता क्लस्टर डेव्हलपमेंट व्हावी.
बर बर.
एका बाजूला लोकांची घराची दुरावस्था वाढत चालली आणि दुसऱ्या बाजूला सरकारनं हे धोरण आणल्यामुळं ती कामं थांबली आहेत.
अच्छा.
मग त्यातून तोडगा काढायचं काम चालू आहे. मी गेल्या आठवड्यात देवेंद्रजी फडणवीस यांना भेटलो, एकनाथ शिंदे साहेबांना पण भेटलोय की याच्यावर काहीतरी लवकर निर्णय घ्या आणि ठरवा की एक पॉलिसी, त्याप्रमाणे आपण भविष्य काळामध्ये काम करू असं.
लोकमान्य नगर फार कळीचा मुद्दा, पुण्याच्या मध्यवर्ती.
अगदी जास्तीत.
दुसरा एक विषय असा होता की जसं म्हाडा तसा SRAचा एक रोल आहे. SRA जिथं झोपडपट्टी असेल तिथंच हे करतं, पण पुण्यामध्ये सुद्धा काही लक्ष्मी रोडला किंवा त्या ठिकाणी जे जुन्या चाळी आहेत तिथे त्यांनी झोपडपट्टी म्हणून कन्सिडर करून SRA declare केली. म्हाडा अशा ठिकाणी हस्तक्षेप करू शकत नाही का? तोच प्रकार पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा जुन्या चाळी ज्या आहेत त्या चाळी आता SRA म्हणून तिथे डेव्हलप करते, पण अशा ठिकाणी म्हाडा आक्षेप घेऊ शकत नाही.
नाही, म्हाडाचं कार्यक्षेत्र वेगळं आहे आणि SRAचं कार्यक्षेत्र वेगळं आहे.
बरोबर.
SRA हे रिहॅबिलिटेशन, तो त्यांचा विषय येतो.
हो हो ते पण झोपडपट्टी पुरता फक्त.
हो, झोपडपट्टी पुरता स्लम रिहॅबिलिटेशन म्हणा.
पण त्या अलीकडे चाळी सुद्धा ते झोपडपट्टी कन्सिडर करून डेव्हलप करतात.
नाही, त्या सरकारनं किंवा प्राधिकरणानं जर तशा जर डिक्लेअर केले असतील की SRAच्या अंडर जातील ते त्याच्याप्रमाणे जातात ते.
अच्छा, आता बिल्डर लोक जे तुम्हाला 20% देतात त्याच्यावरती तुमचा वॉच असतो का?
हो.
कारण का काय काय बिल्डर तसे 20% तुमच्याकडे देतात, ताबे देतात वगैरे वगैरे सगळं. अलॉटमेंट झाल्यावरती ते पर्टिक्युलर यांना त्याची इश्यू होतो, त्याची तुमचा निरीक्षण म्हणजे असतं, त्याचा सुपरविजन असतं?
इनफॅक्ट मी सभापती झाल्यापासून पिंपरी चिंचवड शहरातच कमीत कमी 8 ते 10 स्कीमला व्हिजिट केलेले आहेत की ज्या ठिकाणी घरांचं वाटप झालंय आणि तिथं राहणाऱ्या रहिवाशांचं, गाळेधारकांच्या तक्रारी आहेत, कोणाला पार्किंगची व्यवस्था नाही आहे.
क्या बात.
कारण म्हाडासाठी 25 फ्लॅट असतील किंवा 26 फ्लॅट असतील तर 13 चारचाकी वाहनं आणि उर्वरित दोन चाक, हां, ही पार्किंग देणं बंधनकारक आहे.
Two wheeler.
पण ते नियम पाळले जात नाहीत. अशा ठिकाणी तक्रार आल्यावर मी सुरुवात केलेली की सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन त्या स्कीमवर मी व्हिजिट करायची.
छान.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी केलेत आणि मग लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काही ठिकाणी आता काय झालंय की म्हाडाचं दक्षता आणि सुरक्षा विभाग खूप दक्ष आहे, म्हणजे विजिलन्स स्क्वॉड ते मुंबईला असतं.
अच्छा, विजिलन्स स्क्वॉड गेला पाहिजे.
इथून तक्रार केल्या किंवा आम्ही जर एखाद्या बिल्डरची तक्रार केली तर त्याच्यावर तातडीने FIR दाखल केली जाते.
होय, क्या बात. अशी उदाहरणं आहेत?
अशी उदाहरणं आहेत बऱ्याचशा वेळेला. आता मी नाव नाही घेणार बिल्डरचं, पण पिंपरी चिंचवड शहरामध्ये झालं, आमच्या चऱ्होली दिघी ठिकाणच्या 1-2 बिल्डरवर झालं, शिवाजीनगर परिसरामध्ये सुद्धा झालं.
बर,
चुकीने सुद्धा काही ठिकाणी होतात. मग अशा वेळेला मला बिल्डरच्या बाजूने पोलीस स्टेशनला जावं लागतं की नाही, ही बिल्डरची चूक नाही, ही म्हाडाची चूक असेल किंवा काहीतरी कागदोपत्री दोष आहे, त्यामुळं बिल्डरला नाहक त्रास देऊ नये अशी जाऊन मी बऱ्याचशा वेळेला भूमिका मांडावी लागते.
बरोबर, भूमिका मांडावी लागते.
पण काही बिल्डरवर FIR दाखल झालेले आहेत.
हो, छान.
हो, माझा जास्तीचा कंट्रोल आहे.
तेवढा कंट्रोल आहे तुमचा देश.
यापूर्वी कोण काय बघत होतं मला माहिती नाही, परंतु माझं लक्ष अतिशय बारीक असतं. प्रत्येक पेपर मी पाहत असतो आणि प्रत्येक अधिकाऱ्यांना घेऊन बैठका करत असतो. आता उदाहरणार्थ वाघेरे, पिंपरी वाघेरे म्हणून त्या ठिकाणी म्हाडाची मोठी स्कीम आहे.
हो, पिंपरी वगैरे.
तिथं आम्ही टेंडर काढलं, गाळे काढले आणि अलॉटमेंट झालेलं ग्राहकांना.
हां, बरोबर.
आता त्याला जवळजवळ 8-9 महिने झाले, परंतु त्यांना ताबा देऊ शकत नाही.
अच्छा.
मग माहिती काढली, गेल्या महिन्यात माझ्या कानावर आलं, अरे आपण लॉटरी काढली, लिलाव केला, ई ऑक्शन केलं आणि लोकांचे पैसे जमा केले जवळजवळ 40-50 कोटी रुपये.
बर.
मग त्यांना ताबा का नाही दिला? तर त्यावेळेला लक्षात आलं की फायर NOC नाही अजून आली.
हो,
आता पिंपरी चिंचवडच्या त्याच्या नियमामध्ये काही बदल झाले म्हणून ते रखडलं.
ती महापालिकेची.
मी स्वतः इथले चीफ फायर ऑफिसर चिपाडे म्हणून आहेत, त्यांच्याशी 2 वेळा फोन केला, परत जांभळे साहेबांशी बोललो, शेखर सिंगशी बोललो आणि मग आज उद्याकडे आम्हाला ती NOC मिळते, येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये लोकांना ताबा देऊ शकतो.
त्यांचे ताबे
आता हे मला स्वतः जातीनं फायर ऑफिसर बरोबर कमीत कमी 4 वेळा 5 वेळा बोललो असेल, मी स्वतः बोललो.
तुम्ही स्वतः बोलला?
जांभळे म्हणून ॲडिशनल कमिशनर आहे, त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं, त्यांच्याशी माझे 3 फोन झाले, आयुक्तांशी सुद्धा 1-2 फोन झाले.
हो. बर.
म्हणजे बारीक सारी गोष्टी. आता एखाद्या स्कीमला पाणी नाही आहे, लोक त्यांना माहिती आहे की शिवाजी आढळराव जनतेतला माणूस आहे, माझ्याकडे जनता दरबार होता पण इथं जनता दरबार चालू झालेला आहे.
बरोबर.
प्रत्येक गुरुवारी 2 ते 4 जनता दरबार असतो. मग पाणी येत नाहीये, मग अशा वेळेला मग फोन करायचा कोणी, तर सूर्यवंशी म्हणून कोणतरी अधिकारी आहे किंवा कोण अधिकारी असतील ते पाण्याच्या संदर्भातले, प्रत्येक त्यांच्याशी फोनवर बोलायचं, पुणे महानगरपालिकेच्या कमिशनरबरोबर बोलायचं.
हां हां हां.
ही सातत्यानं आल्यानंतर इतकी रीग लागते लोकांची, बारीक सारीक प्रश्न अडचणी असतात, कोणाला रस्ता नसतो, कोणाला पाणी नसतं, कोणाचं स्लॅब गळतोय, अशा तक्रारी जरी आल्या तरी त्या सोडवण्यासाठी मला आनंद वाटतो, कारण मी तेच करत आले गेले 20 वर्ष.
बरोबर.
म्हणून लोकांना विश्वास वाटायला लागला की बाबा इथं कुठेतरी आपल्याला न्याय मिळेल. आणि कामामध्ये बराचसा आम्ही पारदर्शक कारभार चालू केलेला आहे. नव्याने आमचे आलेले राहुल चाकोरे म्हणून चीफ ऑफिसर आहेत, ते पण नवीन आहे, त्यांच्या माझ्यानंतर ते 2-3 महिन्यांना जॉईन झाले आणि त्याच्यानंतर एक वेगळंच चांगल्या पद्धतीनं काम चालू केलेलं आहे आणि त्याचा फरक दिसतोय.
हां हां. अच्छा.
काही अधिकाऱ्यांवर कारवाई झाली,
होय का?
एकाला सस्पेंड सुद्धा झालेला एक एक्झिक्युटिव्ह ऑफिसरांचा.
एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, क्या बात.
तर ह्या गोष्टी आम्हाला नाईलाजानं करावं लागतात, कारण लोकांच्या विश्वासाला सामोरं जायचं आहे, त्यांना तडा जाऊ नये म्हणून कारवाई करावी लागली तर करायला सुद्धा आम्ही मागं पुढं पाहत नाही.
नाही करायचं. आता तुमच्यावरती विश्वास फार आहे लोकांचा. मागच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर सुद्धा तुम्ही अजून जनतेमध्ये काय वावरता? तुम्हाला काय वाटतं राजकीय परिस्थिती काय? शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हटलं तर अजूनही तुमच्याकडे काय, जरी डॉक्टर अमोल कोल्हे हे आता खासदार आहेत, मागच्या टर्मला खासदार होते, तिथले जे प्रश्न आहेत म्हणजे उदाहरणार्थ द्यायचं झालं तर नाशिक फाट्याचा म्हणजे नाशिक रोडचा वाहतूक कोंडीचा प्रश्न अजूनही लोक प्रचंड त्रस्त असतात.
अजूनही आहे.
म्हणजे चाकणला जायचं म्हटलं की अंगावरती काटा येतो, 2-2 तास लागतात रस्त्याला.
हे बघा, माझा पराभव 2019ला झाला.
2024ला सुद्धा झाला.
बरोबर.
पण माझ्या दृष्टीनं पराभव, जय हे महत्वाचं नाही आहे. माझा मुख्य उद्देश काय होता की लोकांमध्ये राहायचं, लोकांचे प्रश्न सोडवायचे. खासदारकी, विजय, पराजय हे नाममात्र आहे.
बरोबर बरोबर.
मी कधीच त्याला फारसं महत्त्व दिलेलं नाही. माझ्याकडं माझ्या ताकदीनं, माझ्या कर्तृत्वावर जर लोकांचे प्रश्न सुटत असले तर मला कशाला निवडूनच यायला पाहिजे असं काही नाही. ते काम मी करतो गेले 6-7 वर्षापासून. अजूनही हायवेच्या संदर्भातले काही गोष्टी असतील किंवा छोटे मोठे रस्त्याची कामं करायची असतील किंवा केंद्राच्या संदर्भातले काही रस्ते कामं असतील, ही सगळी लोक विश्वासानं माझ्याकडे येतात. प्रत्येक रविवारी न चुकता, भारतात असेल तर मी काही करून रविवारी लांडेवाडी या ठिकाणी उपलब्ध राहण्याचा प्रयत्न करतो.
जनता दरबार तुमचा.
जनता दरबार अवश्य असतो. मला वाटत नाही आज निवडून आलेल्या कुठल्या खासदारांना असा रविवारी, प्रत्येक रविवारी प्रामाणिकपणे जनतेशी प्रामाणिक राहून लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला असेल. मी करतो आणि मला त्यामध्ये आनंद आहे.
क्या बात. नाही नाही.
त्यामुळं बाकी कोणी निवडून गेले आणि कोणी काम नाही केलं याच्याशी आता काय तो प्रश्न अर्थच नाही आहे.
काय बोलण्याचा अर्थ नाही.
लोक माझ्यावर विश्वास ठेवतात, मी त्यांच्या विश्वासाला पात्र राहून त्यांची कामं करण्याचा प्रयत्न करत असतो.
आज जिल्हा परिषद निवडणूक तोंडावरती, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, थोडक्यात स्थानिक स्वराज्य संस्था, साधारण 2-4 महिन्यामध्ये निवडणुका होतील. तुमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघातली साधारण राजकीय परिस्थिती काय आहे? तुमचा काय अंदाज, म्हणजे तुमचा प्रदीर्घ अनुभव आहे.
मी यापूर्वी सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवसेनेमध्ये असताना गेले 15 वर्ष शिवसेनेची कुठेही ताकद नसताना आंबेगाव तालुक्यामध्ये 4-4 जिल्हा परिषद सदस्य, जुन्नर तालुक्यामध्ये 4-4 जिल्हा परिषद सदस्य, खेडमध्ये 2-3 असे 15-16 जिल्हा परिषद सदस्य पुणे जिल्ह्यामध्ये, विशेष करून शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मी निवडून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांची साथ तशी मिळत गेलेली आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी कार्यरत असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये अजित पवारांचं नाव आणि अजित पवारांचं कर्तृत्व वाखाणण्याजोग असल्यामुळं गावागावामध्ये लोक आज सुद्धा अजित पवारांच्या विचाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. आणि काही झालं तरी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सत्ता ही अजित पवारांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहील याचा मला पूर्ण विश्वास आहे.
म्हणजे पुणे जिल्हा पुन्हा राष्ट्रवादीकडेच असणार,
पुन्हा आणि जास्त ताकदीने असणार.
जास्त ताकदीने असणार. क्या बात आहे. तर तुमचा एकूण ओव्हरऑल राजकीय आतापर्यंत अनुभव विचारात घेता, आताचं जे राजकारण आहे त्याच्यामध्ये जनतेच्या मनामध्ये उदासीनता फार आहे, कारण काय असावं?
हे बघा, पूर्वीचं राजकारण आणि आताचं राजकारण याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. मला आठवते, मी लहानपणापासून राजकारण पाहतोय. आमच्या घरात तसं काही आमचे कर्ते पुरुष राजकारणामध्ये कार्यरत होते, माझे भाऊ असेल, माझे चुलते असेल, आणि खूप जुने पुढाऱ्यांपासून मी राजकारण पाहतोय. म्हणजे आपल्याकडं बीडी अण्णा काळे असतील, किसनराव बाणखेले असतील, त्याच्या अगोदरची काही मंडळी असतील, अण्णासाहेब आवटेपासून.
त्यावेळेला राजकारणाचा एक दबदबा होता, लोकांच्या मनामध्ये भीतीयुक्त आदर होता. आज राजकारणी म्हणजे आज चेष्टेचा विषय झालेला आहे.
हो.
लोकांना विश्वास राहिलेला नाही आहे. आज हा राजकारणी किती पॉवरफुल आहे आणि कशाच्या बाबतीत तो पॉवरफुल आहे हे लोकांना माहिती असतं. त्यामुळं फारसं काही एवढी विश्वासार्हता राजकारण्यांवर कमी झालेली आहे. याचं कारण आम्ही राजकारणीच आहोत.
हो.
कारण पैशाचा वापर कुठं पूर्वी नव्हता पैसा, अजिबातच नव्हता पैसा.
नाही, इतकं नव्हतं काही, भेळ भत्त्यावरती कार्यकर्ते प्रचार करायचे,
हो, अगदी भेळ भत्त्यावर. अगदी मला आठवतंय 25-30 वर्षापूर्वी अखंड माझ्या गावामध्ये तरी एक भेळीचं पोतं भरून भेळ आणून ठेवली की 8 दिवस पुरायचे आणि त्याच्यावर कार्यकर्ते खुश व्हायचे.
कार्यकर्ते काम करायचे.
पण आता ती परिस्थिती राहिली नाही. आता सगळं बदललंय. सगळ्या गोष्टीमध्ये एक कमर्शियलायझेशन झालेलं आहे, व्यापारीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि एकमेकावर विश्वासार्हता राहिलेली नाही आहे.
हा, राजकारणाचं व्यापारीकरण.
त्याचा परिणाम हा झालेला दिसतोय. आणि तुम्ही पाहता गेल्या 5 वर्षामध्ये 6 वर्षामध्ये काय राजकारण महाराष्ट्रामध्ये गेलेलं आहे. महाराष्ट्रच का, सगळ्या संपूर्ण भारतामध्ये राजकारण ते झालेलं आहे.
देशभरामध्ये,
त्यामुळं हे होत आहे.
कास्टिझम वाढत चाललाय फार मोठं.
हो.
दादा, तुम्ही आमच्याशी सविस्तर चर्चा केली. म्हाडा, प्रामुख्याने म्हाडाच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हाडाचं पिक्चर काय आहे, गेल्या वर्षभरात तुम्ही केलेलं काम, आतापर्यंत 4-5 सोडती झालेल्या आहेत आणि पुन्हा आता एक 3,500-4,000 घरांची सोडत पुणे म्हाडा जाहीर करणार आहे आठवडाभरामध्ये. त्याशिवाय वेगवेगळ्या आणखीन काही स्कीम, रिडेव्हलपमेंट, म्हाडाकडून लोकांना आता अपेक्षा फार वाढल्यात. रिडेव्हलपमेंट म्हटल्यावरती खाजगी बिल्डरकडे जाण्यापेक्षा म्हाडाकडे गेलं तर खात्रीशीर आम्हाला काम करून मिळेल, कारण आता रिडेव्हलपमेंटला खाजगी बिल्डरची काही खात्री राहिलेली नाहीये. म्हणून लोक अजूनही फार विश्वासाने म्हाडाकडे पाहतात. तुमच्या कारकिर्दीमध्ये पुणे काय?
त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला एक डिस्टर्ब करतो. हे झालं 20%ची मोठ्या प्रमाणात घरं आमच्याकडे उपलब्ध होतात. त्याच्याशिवाय आमचे म्हाडाचे स्वतःचे मालकीचे जागा आहेत.
अच्छा, आरक्षण, डीपी आरक्षणातले सगळे.
उदाहरणार्थ खराबवाडी, हां, खराबवाडी आम्हाला ULCने जागा दिलेली. खराबवाडी ग्रामपंचायतीच्या बाजूला जवळजवळ 2 हेक्टर जागा होती. परंतु अनेक वर्ष ग्रामपंचायत आणि म्हाडाचं वाद होता.
वाद होतो.
मी इथं सभापती झाल्यानंतर त्यामध्ये सन्मानाने तोडगा काढला आणि 1 हेक्टर जागा आमच्या ताब्यात घेतली. त्याच्यावर आता जवळजवळ 200 कोटी रुपयाची योजना आम्ही राबतोय. ते 300-400 फ्लॅट त्या ठिकाणी तयार होतील. कारण आम्हाला तिथं FSA जास्त मिळतो म्हाडाच्या स्कीमला.
अच्छा, खरं.
हो, जो 40 एक दुकानं असतील, 100-200 फ्लॅट असतील, तर ते आता मंजुरीसाठी ते प्रपोजल मंत्रालयात गेलं आहे, त्याला मंजुरी मिळेल. शिरूर नगरपालिका हद्दीमध्ये हायवेला लागून 4 एकर जागा आहे, तिथं सुद्धा मोठी स्कीम आम्ही करतोय स्वतःचीच.
क्या बात.
आणि मग बिल्डर नेमायचा टेंडर मागून आणि मग ती स्कीम डेव्हलप होईल. येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये तिथं ती कामं चालू होतील दोन्ही ठिकाणी.
ग्रामीण भागात. छान.
ग्रामीण भागामध्ये. रामलिंग, शिरूर तालुक्यातलं रामलिंग म्हणून मोठं देवस्थान आहे.
हो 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 रामलिंग देवस्थान.
देवस्थानच्या बाजूला आमची 1 हेक्टर 2 हेक्टर जागा आहे.
बर.
तिथं सुद्धा ती जागा अशीच पडून होती 2007 पासून. आता त्याचं कुठंतरी त्याच्यावर प्रोसेसिंग चालू आहे. त्याची मोठी स्कीम झाली तर आज मोठ्या प्रमाणात तिथं लोकांना घराची मागणी आहे.
छान.
तिथं एक काम आम्ही करतोय. अजून असे आमचे आता भोर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये 5 हेक्टर जागेचं आरक्षण म्हाडासाठी झालेलं आहे.
बापरे, 5. छान. बर.
तर त्याचं सुद्धा प्रोजेक्ट मला हाती घ्यायचा आहे. अशा अनेक ठिकाणी आहेत. आणि नव्यानं ज्या ज्या नगरपंचायती, नगरपालिका त्या ठिकाणी सरकारनं कंपल्सरी DP बनवताना म्हाडाचे आरक्षण ठेवलेले आहे.
म्हाडाचे आरक्षण ठेवलेले. हो.
आता मंचरसारख्या ठिकाणी 4 एकरचं आता DP तयार होतोय, त्याच्यामध्ये 4 एकरचं म्हाडाचं आरक्षण आहे.
हा हा हा.
राजगुरुनगरला दुर्दैवानं जागा नाही आहे, पण खेडमध्ये, चाकणमध्ये
चाकण नगरपालिकेचं.
आरक्षण आहे.
हा हा.
हा, मग तिथं PMAYच्या योजना करतोय आपण.
बर.
शिरूरमध्ये सांगितलं तुम्हाला, आळंदीमध्ये जागेचं आरक्षण आहे. हे काम चालू आहे. म्हणजे
जवळपास 40 एक नगरपालिका मारतो, 41 नगरपालिका तुमच्या अंडर येतात ना संपूर्ण 5 जिल्ह्यांमध्ये?
नाही, हा 5 जिल्ह्यामध्ये 40-45 आहेत.
5 जिल्ह्यांमधल्या.
हो, सोलापूर मोठा आहे, तिथं खूप जागा आहेत.
सोलापूर.
आमच्या बार्शीला जागा आहे, अक्कलकोटला जागा आहे, सोलापूरला जागा आहेत.
हो.
त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करायचं. साताऱ्याला आहे, सांगलीला आहे, कोल्हापूरला पण मोठे प्लॉट आहेत.
चला.
आतापर्यंत हे सगळं पडून राहिलेलं आहे.
हा, म्हाडा स्टॅग्नंट पोझिशन होतं, पण आता ऍक्टिव्ह झालं बऱ्यापैकी.
हा, हो, आता आम्ही नवीन टीम आहे आम्ही सगळी. आता नव्यानं आम्ही सगळं करतोय. आता आम्ही पुन्हा हे सगळं गणपती झाल्यानंतर पूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर जाऊन सगळे प्लॉटची पाहणी करून आपल्या भविष्यात काय करता येईल याचं आम्ही काम करतो. आता 2007 पासून, 2008 पासून, 2010 पासून हे घेतलेल्या जमिनी त्याच्यावर काहीच झालं नाही, कोणी काहीच केलेलं नाही आहे.
हो नो.
हो, आणि त्याच्यासाठी आम्हाला विषय असा आहे की बऱ्याचशा गोष्टी आम्ही करतो. खराडीमध्ये आम्ही जो प्लॉट मग ताब्यात घेतला, जिथं अतिक्रमण होतं, तिथं लेडीज हॉस्टेल आम्ही करतोय, वर्किंग लेडीज हॉस्टेल, हो, ते करतोय.
हा हा. हो हो, तिथे गरज आहे, फार गरज आहे.
असे बरेचसे कामं करायचं आहे. पोलिसांसाठी आम्हाला पुणे ग्रामीणमध्ये एक योजना करायची, Police housing.
बर. क्या बात आहे.
ती पण जागा सरकारनं दिली तर ती चांगली घरं उपलब्ध करून द्यायची.
नाही, लोक SRA पेक्षा तुमच्यावरती जास्त.
कारण काय होतं, हो, आणि आम्ही करणार.
छान, तुम्हाला आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि म्हाडाने या पुढच्या काळातही लोकांना परवडणारी घरं, आज खाजगी पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवड जे वाढते वेगाने, तिथल्या सुविधा वाढत आहेत. मुंबईचं सॅच्युरेशन झालं, पुण्याचं सॅच्युरेशन झालं, त्यामुळे पिंपरी चिंचवड आणि ह्या भागामध्ये जो डेव्हलप होणारा एरिया आहे तिथे लोकांच्या फार नजर आहेत. आणि इथले जमिनीचे भाव आता प्रचंड आकाश वेगाने वाढतायत, त्याच्यामुळे लोक म्हणतात म्हाडाची घरं परवडणारी आहेत, म्हणून तुमच्याकडून लोकांच्या अपेक्षा फार वाढल्या. तुमच्या पुढच्या कार्याला आमच्या हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.